नमस्कार, मी दीप्ती खाडे, दीप्ती खाडे चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आम्ही मुलुंड ईस्टला नीलम नगर इथे मालवणी मेळावा भरला होता, तिथे गेलो होतो. तर त्याचा व्हिडिओ तुम्ही पहा.
खाजा आहे.
इथे मैदान मोठे असल्यामुळे सगळीकडे स्टॉल लागले होते आणि इथे आम्ही आता खाजा घेत आहोत. खाजा आम्हाला सर्वांना आवडतो म्हणून आम्ही इथे खाजा घेत आहोत. आणि इथे सर्व इथे रेट सांगितले आहे प्रत्येकाचे.
गुळाचे लाडू. आंबावडी पाच रुपयाला एक.
तीसला एक, पन्नासला दोन.
घ्यायचे नको?
आणि काय
हे हे
आणि काय
हे सत्तर रुपयाला आहे का? हा, हे फिफ्टी रुपीज, हे सेवन्टी रुपीज,
फिफ्टी पन्नास रुपये. हा, हे सत्तर रुपये. हे शंभर रुपये.
हंड्रेड रुपीजला आहेत.
हां, हे डिंकाचे लाडू वीस रुपयाला एक.
हां, वीस रुपयाला एक डिंकाचे लाडू.
हां, हे पोह्याचा लाडू ऐंशी रुपये पॅकेट.
हां,
हा शेंगदाणा लाडू नव्वद रुपये. हा शेव लाडू सत्तर रुपये.
शेंगदाणा लाडू नव्वद रुपये, शेव लाडू सत्तर रुपये.
हा पण शेव लाडू सत्तर रुपये. हा शेंगदाणा लाडू सत्तर रुपये.
हां, हे किती क्वांटिटी किती आहे?
क्वांटिटी पंचवीस, नग पंचवीस.
अच्छा, पंचवीस नग. आणि हे हे लाडू शेंगदाण्याचे
हे सत्तर रुपये. हे कुरमुरा लाडू वीस रुपये.
सत्तर रुपये. हे वीस रुपये.
हां, आणि हे शेव लाडू साठ रुपये.
अच्छा, साठ रुपये.
हे पन्नास रुपये.
आणि हे पन्नास रुपये.
हां, आणि हे बालुशाही खाजं, बालुशाही बंगाली खाजं बोलतात ते.
आणि हे काय? हां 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 सत्तर रुपये.
आणि हे आंब्याची वडी, आंब्याची वडी पाच रुपयाला एक.
आणि हां, पाच रुपयाला एक. आणि हे
हे तीसला एक, पन्नासला दोन.
तीस. हां, ठीक आहे, चालेल. मी काढते याचा.
ते सगळ्यात शेवटचे
शेव.
शेव लाडू.
चला, thank you.
नंतर बाजूच्या स्टॉलमध्ये गेलो, तिथे सर्व प्रकारचे मसाले होते. मालवणी मसाला मला घ्यायचा होता, संपला होता माझा मसाला.
कलर येणारी.
खूप सारे मसाले होते इथे. मिसळ मसाला, फिश मसाला, मालवणी मसाला, तिखट मसाला, गोडा मसाला, काळा मसाला.
स्मेल मस्त येतो ना?
असे वेगवेगळ्या प्रकारचे व्हरायटी होते. आम्ही तिखट मसाला एक किलो घेतला आणि गरम मसाला कलरचा काश्मीरी मसाला घेतला. कलरला खूप छान आहे तो मसाला. आणि हळदही घेतली आम्ही, ती कलरला खूप छान आहे.
हे सांडगे बघ तुझ्या.
आणि इथे वेगवेगळ्या प्रकारचे पापड, मिरची सगळं असं हे होते,
तुला ते काय आवडले होते ना, ते कसले पापड ते?
सांडगे वगैरे.
काय प्राइस आहे हे? आणि हे सगळे साठ रुपये का? लसूण मला आवडतं मला.
ये अपना गावठी अचार है, अम्बोसी है, खटाई वाला है, नींबू मिर्ची मीठा वाला है.
हे वेगवेगळी मिरची ना, ही मिरची
इथे वेगवेगळ्या प्रकारचे लोणचं आहे.
ये नॉर्मल है मैम, ये तिखट वाला है.
आम्ही मिरचीचं लोणचं व लसूणचं लोणचं घेतलं.
आणि ह्याचं चांगलं लागतं ना. क्या प्राइस है बताओ?
अस्सी का पाव किलो मैम.
अस्सी पाव किलो.
पानस का है, कारले का, आंवले का है.
ये कौन सा है?
आंवले का है मैम.
I think आपण हे घेतलेलं एकदा.
ये अम्बोसी का है मैम. ये कोई भी चीज में डालो, ऐसा भी आप खाओ तो भी खट्टा रहेगा. खटाई.
हे तिखा आहे ना?
हाँ, तीखा.
अरे मीठा आला ना, ये कैसा है?
हाँ, मीठा है. वो भी अस्सी का पाव किलो मैम.
आजीच आजीला आवडायचं ना.
मला पण आवडलं.
अस्सी का पाव किलो.
आणि इथे आहे आम्ही इथे कुळथाचं पीठ घेतलं. इथे वेगवेगळ्या प्रकारची पीठं होती.
हा घे ना.
हे तूप होतं इथे. आणि इथे आम्ही कोकम आणि इथे पायाला घासायचं हे कोकम तेल होतं.
पाय वगैरे वळतात आधी, म्हणजे ला असं हे ला कसं लावायचं
काय ते?
हे असं ना ते त्यासाठी हे बघ, हे आहे ते कोकम तेल, ते असं
आम्ही हे घेतलं पायाला घासायसाठी.
तेल
पायाला लावायचं. कितीला आहे?
हे पायाला घासायचं ना?
पायाला हे हे डायरेक्ट पायाला घासायचं. कितीला?
हम्म, एकदा पप्पाने घेतलं होतं हे.
पन्नास. हे कोकम ते कसं बोलायचं?
कोकम पण आहे इकडे. हे म्हणजे एडिबल पण आहे असं बोलतो. आणि चिंच कसं?
चिंच कसं दिले?
हा हा एक. लॉलीपॉप कसे प्लेट? Two forty. अधी अधी चिकन पॅटीस पाव पण आहे. हे बघ वरती. खाऊया काय?
इथे होती भाकरी. हे गरम आहे, मग गरम आहे. हा बाई, माझ्या चष्मा गरम आहे. इथे आम्ही नूडल्स आणि मंचुरियन खाल्लं. इथे आम्ही चिकन पॅटीस पाव खाल्लं. आणि इथे खरवस आहे, साखरेचं पण आहे आणि गुळाचं पण आहे खरवस, पण आम्ही साखरेचं घेतलं, ते खूप छान लागलं.
आम्ही तीन गुळापासून बनवतो.
गुळापासून.
हा, गुळाचा, साखरेचा.
हां हां, साखरेचं. आणि आपल्या इथे कुठे मिळेल ते पण त्यांना विचार.
गाला फूड कॉर्नर आहे ना, इथं दुकान आहे मुलुंड.
हा.
मुलुंड ईस्टला गाला फूड.
मुलुंड ईस्टला गाला.
ठीक आहे, thank you.
इथे आम्ही कुल्फी खाल्ली. इथे चिकनचे वेगवेगळे प्रकार होते, त्यातले आम्ही दोन पदार्थ खाल्ले.
काय काय?
अरे, खेळण्यांचं काढ.
आणि इथे आम्ही मोहितो ज्यूस घेतला आणि आणि स्पायरल पोटॅटो घेतलं. आणि इथे सर्व प्रकारचे मुखवास होते. तिथे आम्ही जिरा गोळी, बडीशेप, आणखी दोन तीन प्रकार घेतले इथे. खूप छान होतं इथे सर्व. आणि आम्ही इथे बाथरूम मॅट घेतलं, पाणी ॲब्झॉर्ब करतं, खूप छान आहे. आम्ही आता हे वापरलं. टू हंड्रेडचं आम्हाला मिळालं हे.
चार्जिंग वायर लावून दाखवणार तुम्हाला आणि वायर देणार.
शेकवायची बॅग ना?
हे गरम होते.
हा
नाही नाही, ही बघ, ही बोलते ही.
आणि ही ही ही
वरती ठीक नाही आलं. एकशे वीस रुपये.
हम्म.
हे कितीला विचार?
काय? अच्छा, हे हे चॉपिंग बोर्ड.
हे
हा, हे किती बोलले तुम्ही? चारशे.
एक मिनिट मॅडम, तुम्हाला मी दाखवतो फक्त. हे बघा, हे घ्या. हे शिसमच्या लाकडाचा आहे, वन पीस मध्ये येणार, बिंदासपणे घेऊन जा.
कितीला आहे?
हे तर
वन पीस येणार. हे जॉईंट पीस आहेत. हे बघा, हे असे तीन पीस जॉईंट असतात, ते तसे नाहीत, हे वन पीस मध्ये
हम्म हम्म हम्म. तो किती हेवी आहे.
कितीला पण?
हे हेवी असणार. शिसमच्या लाकडाचं आहे बघा, हे शिसमचे. तर आताच घेऊन बघा,
हम्म, चांगलं आहे.
चांगलं आहे. मग कितीला पण आहे तर हेच
हम्म.
लॉंग लाईफ पाहिला असेल तर हे घेऊन या, त्याला काही होणार नाही. बघा, तुम्हाला मी दाखवतो. हे असे डी मार्टला मिळतात, दोनशे ऐंशी रुपयाला मिळतात. बांबूच्या पुष्यापासून बनवलेले असतात. हो, हे असे कट मारतात आणि तुकडे पडतात, तसे पडणार नाही.
हा.
चांगले टोपे.
मालवणी मेळावा लागलाय मुलुंडला, तर आम्ही आता निघालो इथून. शॉपिंग झालेलं आहे, खाऊन पिऊन झालेलं आहे.
तारखेपर्यंत आहे, तर तुम्हाला यायचं असेल तर इथे तुम्हाला ॲड्रेस देते आहे, तर तुम्ही हे करा, या इथे मुलुंड.
मुलुंडमध्ये अं, नीलम नगरमध्ये आहे, फेज टू मध्ये. तुमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि ज्यांना कोणी इकडे यायचं आहे शॉपिंगसाठी त्यांनी बारा तारखेच्या आधी या. बाय.